इयत्ता नववी, विषय मराठी, कविता विसावी, आपुले जगणे आपुली ओळख. कवी आहेत संदीप खरे. संदीप खरे हे स्वरचित कवितांचे अनेक म्युझियम अल्बम प्रसिद्ध आणि लोकप्रिय आहेत. हिंदी व मराठी चित्रपट व मालिकांसाठी गीतलेखन त्यांनी केलेलं आहे. त्याचबरोबर शासनाच्या विविध पुरस्कारांनी ते सन्मानित आहेत. संदीप खरे यांचे मौनाची भाषांतरे, नेणिवेची अक्षरे, तुझ्यावरच्या कविता, अगोबाई ढगोबाई हे काव्यसंग्रह प्रसिद्ध आहेत. त्यांना काय करावे व काय करू नये याविषयी भाष्य कवीने सोप्या शब्दात कवितेतून व्यक्त केले आहे. प्रस्तुत कविता ही आगोबाई ढगोबाई या काव्यसंग्रहातून घेतलेली आहे. नमस्कार, आज आपण आपुले जगणे आपुली ओळख संदीप खरे यांची कविता अभ्यासत आहोत. आपुले जगणे आपुली ओळख, उपरे अर्धे जोडू नको, दिवा होऊनी उजळ जगाला, चाकू होऊन कापू नको. उपरे या शब्दाचा अर्थ आहे परके. जीवनामध्ये कसे जगावे आणि कसे जगू नये याबद्दल कवींनी खूप सोप्या शब्दांमध्ये समजावून दिले आहे. माणसाने आयुष्यात कसे वागावे हे सांगताना कवी म्हणतात, आपले जीवन हीच आपली ओळख असते. दुसऱ्यांच्या गुणांची नक्कल करून आयुष्य अर्धवट जगू नको. दिवा होऊन जगाला प्रकाश द्यावा. चाकूसारखी धार आपल्या वागण्यात नसावी. दुष्टपणा करू नये. कुणाचेही नुकसान करू नये. क्षणकार्याविण दौडू नको. नित्य परवचा व्यायामाविण झोप घ्यावया पडू नको. नेहमी वाचन लेखन करावे, त्याने मन सुसंस्कृत होतं. नित्य नियमाने व्यायाम करावा. कामाशिवाय एकही क्षण वाया घालवू नये, कारण गेलेला वेळ हा आपल्यासाठी पुन्हा कधीच येत नसतो. त्यामुळं उगाचच आपला वेळ वाया घालवून चालणार नाही. पावित्र्याची पांघर वस्त्रे होऊन पटकूर पसरू नको, शोभेहूनही श्रेष्ठ स्वच्छता आदिमंत्र हा विसरू नको. यामध्ये पटकूर याचा अर्थ आहे चिंध्या झालेले कापड, आदिमंत्र म्हणजे मूलमंत्र. याचा अर्थ असा आहे, श्रीमंतीचे प्रदर्शन करू नये. मनाची शुद्धता महत्त्वाची आहे. मन पवित्र असावे. मंगलतेचे वस्त्र नेहमी पांघरावे. स्वतःचे जीवन चिंध्या झालेल्या पटकुराप्रमाणे दीनवाणे लाचार नसावे. मनाच्या पावित्र्याचा विचार यामध्ये कवींनी सांगितलेला आहे. दिखाऊ प्रदर्शनापेक्षा स्वच्छता महत्त्वाची आहे.
शोभेहून स्वच्छता मह श्रेष्ठ आहे, महत्त्वाची आहे. त्यामुळे श्रेष्ठ स्वच्छता ही श्रेष्ठ आहे हा मूलमंत्र आपण लक्षात ठेवला पाहिजे. आपली महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. संतांनीसुद्धा आपल्याला हेच सांगितलेलं आहे. संत गाडगे महाराज दिवसा गावाची स्वच्छता करायचे आणि रात्री सगळ्या लोकांना एकत्र घेऊन कीर्तनाच्या माध्यमातून लोकांच्या डोक्यामधल्या विचारांमध्ये ते स्वच्छता करायचे. त्यांना चांगल्या गोष्टींचं मार्गदर्शन करायचे. कर्ज काढू नका, दारू पिऊ नका यांसारख्या स्वच्छता त्यांच्या डोक्यातली ते करायचे आणि जीवन कसं जगावं हे त्यांना सांगायचे. म्हणजेच स्वच्छता हा मूलमंत्र आहे. महात्मा गांधीजीसुद्धा हेच म्हणतात की शिक्षणाची सुरुवातच स्वच्छतेपासून होत असते. त्यामुळं स्वच्छता हा मूलमंत्र आणि श्रेष्ठ मंत्र आहे हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. नम्र राहावे, सौम्य पहावे, उगा कुणास्तव अढी नको, उगा कुणाला खिजवायाला करू तयावर कडी नको. नम्र म्हणजे शालीन, सौम्य, साधे. याचा अर्थ पाहूया. नम्र असावे, उगाच कुणावर अढी ठेवून कुणालाही खिजवू नये. उदात्त विचार बाळगावेत, लाचारी पत्करू नये, कुणालाही छळू नये, वाद घालू नये. नको फुकाची हांजी हांजी, लोचट बुळचट काही नको, परंतु दिसता उदात्त काही, ताठर माथा मुळी नको. या ठिकाणी हांजी हांजी या शब्दाचा अर्थ आहे लाचार, उदात्त म्हणजे भव्य, ताठर म्हणजे गर्विष्ठ. अर्थ पाहूया. उदात्त विचार आपण नेहमीच बाळगले पाहिजेत. लाचारी पत्करू नये, ते आपल्यासाठी कधीच चांगलं नसणार आहे. त्याचबरोबर भव्य आणि दिव्य जे काही दिसेल त्या ठिकाणी आपले हात जुळले पाहिजेत. आपला माथा ताठर असून चालणार नाही. आपल्याजवळ गर्विष्ठपणा असता कामा नये, ते आपल्या भल्यासाठी नसणार आहे. त्यामुळे नेहमी आपण नम्रपणे त्या ठिकाणी वागलं पाहिजे. पेल शक्तीने गोवर्धन तू कंस होऊनी छळू नको, नको उगाचच वाद परंतु कुणी धमकवता पळू नको. गोवर्धन पर्वत आपल्या करंगळीवर उचलून श्रीकृष्णाने सर्व लोकांचे आणि प्राण्यांचे जसे संरक्षण केले होते आणि कंसाने लोकांना छळलं होतं, त्याप्रमाणे तू श्रीकृष्णासारखं स्वतः संकटांना सामोरं जा, संकटांपासून बचाव करायला शिक, कंसासारखं छळू नकोस कोणालाही, असं असं मार्गदर्शन या ठिकाणी कवीने आपल्याला केलेलं आहे. आणि जर तुला कोणी उगाचच धमकावत असेल तर पळून न जाता धैर्याने त्याला तोंड द्यायला शिक. आपुल्या आपुल्या दुःखासाठी नयनी अश्रू ठेवू नको, पण दुसऱ्यास्तव वाहो करुणा व्यर्थ कोरडा राहू नको.
आपलं दुःख घेऊन तू दुसऱ्यासमोर ते मांडू नकोस, रडत राहू नकोस. त्यामुळं लोक उलट तुझी खिल्ली उडवतील. पण दुसऱ्याबद्दल मात्र आपल्या मनामध्ये करुणा असली पाहिजे. आणि उगाचच व्यर्थ कोरडा राहू नको, म्हणजे निरर्थक तू दुसऱ्याच्या ह्याच्याशिवाय राहू नको. दुसऱ्यावरती दया, प्राणीमात्रांवरती दया करायला शिक, ही आपली संस्कृती आहे, असं कवी या ठिकाणी सुचवित आहेत. तुडवीत राने खुशाल जावे, नव्या पथाला भिवू नको. ज्यावर श्रद्धा प्राणा आतून, ते केल्याविण राहू नको. जेथे वाटा तेथे काटा, उगा भेदरून अडू नको. करता हिम्मत जगात किंमत, भेकड गुळमुळू रडू नको. श्रद्धा, निष्ठा, भेदरून म्हणजे घाबरणे. या ठिकाणी नव्या मार्गावरून चालत असताना तू घाबरू नकोस, आपल्या तत्वांवरती निष्ठा ठेव. तुडवीत राने म्हणजे तू नवीन मार्गाने जे जात असशील त्या राना मार्गाने जात असताना नवीन तंत्रज्ञान, नवीन सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या तू धैर्याने शिकून घे, म्हणजे तुला तुझ्या मार्गात कुठल्याही प्रकारची अडचण वाटणार नाही. जिथे वाटा आहेत तिथे काटा आहे, म्हणजे कोणताही मार्ग हा सुलभ नाही. त्यासाठी तुला कष्ट, मेहनत घे घेतल्याशिवाय तुला यश मिळणार नाही आहे. त्यामुळे तू उगाचच घाबरून जाऊ नको, तू हिंमत कर आणि जर हिंमत करून तू यश मिळवलंस तरच उद्या तुला जगामध्ये किंमत येणार आहे, तुला जग मानणार आहे. त्यामुळं भेकड आणि गुळमुळू असं भित्रट असल्यासारखा राहून तू रडत राहू नकोस. कर्तृत्वाचे घडवी वेरूळ, कर्तव्याला मुकू नको. मातेसह मातीचे देणे फेडायाला चुकू नको. आपण आपल्या मातृभूमीचे व मातीचे ऋण फेडावे, अशा प्रकारे स्वकर्तृत्वाचे वेरूळ उभारावे, असे मार्गदर्शक विचार कवी संदीप खरे यांनी या कवितेतून दिलेले आहेत.